श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी बाही डिझाईन पाहणार आहोत. ती देखील अतिशय सोप्या पद्धतीने कशी बनवायची ही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे ब्लाऊज डिझाईन पाहिली होती त्याच ब्लाऊजला आपण ही बाही डिझाईन केलेली आहे. तर कशा प्रकारे बाही डिझाईन ही बनवलेली आहे आणि ती देखील अगदी सोप्या पद्धतीत, जेणेकरून तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर फक्त 5 मिनिटात तुम्ही ही बाही डिझाईन बनवू शकाल. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया बाही कटिंग.
तर ही आपण अस्तरची आणि ही साडीतली बाही नॉर्मल आपण जशी बाही कट करतो तशी दोन्ही बाही कट करून घेतलेली आहे. जिथे जोड येत होता तिथे जोड वगैरे हे पहा दिलेलं आहे अशा प्रकारे. आणि नॉर्मल आपण बाही जशी आपण सिंपल बाही कट करतो तशी 3/4 बाही कट करून घेतलेली आहे. आता ह्याला डिझाईन कशी करायची हे आपण अतिशय सोप्या पद्धतीमध्ये पाहणार आहोत. तर ही अस्तरची बाही सरळ बाजूने ठेवून घेतलेली आहे. हे पहा, जोड दिलेली बाजू खालच्या साईडला जाईल अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आणि ह्याच्यावरती साडीतली बाही देखील आपल्याकडे उलटी बाजू येईल अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आणि जी अस्तरची बाही आहे ती आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. ही बाही अशी ठेवून घेतली. आता आपल्याला इथे ही बाही अशी अगदी बरोबर मधोमध सेंटरच्या जवळ घडी टाकायची आहे. घडी टाकून घेतलेली आहे. वरच्या साईडून आपल्याला खाली 5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. इथं 5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि इथे वरच्या साईडला आपण 2 ते 2.25 इंचावर एक पॉईंट देणार आहोत. आणि ह्या बॉक्स आपण जसा आपण गळ्याचा आकार काढतो त्या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा. आणि इथे पहा आपण हा असा आकार द्यायचा आहे. आपण पानगळ्याला आकार देतो तसा असा आकार द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर हा अगदी असा अलगद उघडून घ्यायचा आहे आणि ह्याला तुम्ही पिनअप देखील करून घेऊ शकता. आणि इथून अशी शिलाई टीप मारून हा आपण पलटी करून घेणार आहोत. आता इथून अशी आपल्याला 0.75 इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झालेली आहे. आता इथे कात्रीने कट मारून घ्यायचे आहेत आणि पलटून घ्यायची आहे बाही आपल्याला. हे पहा, ही बाही अशी आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि याच्यावरती देखील आपल्याला किनार टीप मारून घ्यायची आहे. तर आपली टीप मारून झाल्यानंतर हा आकार असा आलेला आहे. आता आपण इथे मध्ये जो साडीतला कपडा आहे त्याच्या प्लेट्स पाडून इथे लावणार आहोत. तर हा साडीतला कपडा आहे, हा मी डबल फोल्ड करून घेते. हा असं 14 ते 15 इंच तुम्हाला घ्यायचा आहे. तर मी ते 15 इंच घेणार आहे. तर हा साईजचा भाग तर मी असं 15 इंच घेणार आहे आणि रुंदीला 7 ते 8 इंच घ्यायचं आहे. तर इथे मी 8 इंच घेणार आहे. तर हे आपण कट करून घेऊया.
तर हे दोन भाग आता वेगळे करून घेऊया आणि ह्याचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. तर ह्या ज्या प्लेट्स मारून घेतलेल्या ह्याला आपण प्रेस करून घेतलेला आहे, हे पहा. आणि हे आता आपण इथे जोडून घेणार आहोत. आणि ह्याच्या आकाराने आपण कट करून घेणार आहोत. ही जी बाही आहे ती अशी पलटून घ्यायची आहे, हे पहा. आणि हा जो साडीतल्या कपडाचा हा भाग, अस्तरच्या बाजूचा हा भाग, हे दोन्ही एकत्र येईल अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. म्हणजे पहा, ही अशीच बाही आपल्याला पलटून घ्यायची आहे. म्हणजे हा भाग आणखीन एकदा सांगते मी तुम्हाला, हा भाग असा करायचा आहे, असा पलटून घ्यायचा आहे आणि ही बाही पुन्हा अशी उलट करायची आहे. हे पहा, उलट केल्यानंतर हे असं करून हे दोन्ही भाग एकमेकावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि इथून अशी टीप मारायची आहे. आणि आता हा भाग वरती काढून घ्यायचा आहे, म्हणजे बाही आपली पलटून घ्यायची आणि इथून आपल्याला अशी संपूर्ण बाजूला टीप मारून घ्यायची आहे. तर ही अशी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे काठ जोडायचे आहेत. तर ही बाही तयार करण्याची आणखीन एक पद्धत आहे वेगळी, ही एक वेगळी पद्धत आहे आणि आणखीन एक वेगळी पद्धत आहे सेम बाही तयार करण्याची. ती पद्धत तुम्हाला मी आणखीन कुठल्या तरी व्हिडिओमध्ये दाखवेन. ही देखील खूपच सोपी आहे. हे काठ आपण इथे असे जोडून घेणार आहोत.
तर ह्या बाहीला आता आपण एक लेस आणि पॅच लावून घेणार आहोत.
तर हे असे आपण बटन तयार करून घेतलेले आहे ते पहा. तर हे आता आपण इथे लावून घेणार आहोत.
तर बाहीच्या दोन्ही साईडला 2-2 इंच सोडून घेतलेलं आहे आपलं मार्जिनचं आणि मध्ये आपण हे पोटली बटन लावणार आहोत. तर ही पहा, अतिशय सुंदर अशी आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपली बाही डिझाईन तयार करून झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.